एक मोठी चपाती लाटून घ्यायची, त्याच्यावर तूप किंवा तेल घालायचं एक चमचाभर. त्यानंतर त्याच्यामध्ये ना तुम्हाला आवडीचे मसाले घालायचे, तर मी त्यांना कांदा लसूण मसाला घातलेला आहे. थोडंसं ओवा किंवा जिरे घालायचे, मी इथं जिरे घातलेले आहे, तर ओवा घातला तरी पण चालेल. आणि हाताच्या सहाय्याने व्यवस्थित सर्व पसरवून घ्यायचं, पूर्ण चपातीला ते लावून घ्यायचं. तेल घातलं किंवा बटर तूप तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर खूप सारी बारीक कट केलेली कोथिंबीर स्वच्छ धुतलेली जी असते ना तर ती घालायची. ताजी ताजी कोथिंबीर आहे, खूप बारीक करायची, जास्त बारीक केली ना तर जास्त मग चपाती लाटायला सोपं जातं. मग अशा प्रकारे खूप सारी कोथिंबीर जी आहे ना तर ती पसरवून घेतलेली आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता कोथिंबीर, तुम्हाला जेवढी आवडते तेवढी. त्याच्यानंतर थोडंसं मीठ घातलं तरी पण चालेल. त्यानंतर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे जे आपण फोल्ड करतो ना चपातीचं, तर तशा प्रकारे एकदम रोल करून घ्यायचा पूर्ण. चपाती जी आहे ना तर ती थोडीशी सेलसर कणकेची बनवल्यामुळं थोडीशी मोल्ड होते. त्यानंतर अशा प्रकारे चुंबळ बनवून घ्यायची आणि बघू शकता अशा प्रकारे हलक्या हाताने चुंबळ बनवायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळं ना काय होतं, ते थोडीशी चपाती कट लागतात. त्यानंतर दोन्ही बाजूने पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा जो कोथिंबीर पराठा आहे ना तर तो लाटून घ्यायचा. बघू शकता मी दोन्ही बाजूने पीठ लावलेलं आहे आणि हलक्या हाताने ही पराठा जो आहे ना तर तो लाटून घेऊ लागलेला आहे. आणि हा पराठा जो आहे ना तर ते तुम्ही बटर किंवा तूप लावूनच शेकायचा आहे, तर त्याची चव जी आहे ना तर ती खूप अप्रतिम लागते. हा पराठा तुम्ही टोमॅटोच्या केचपसोबत किंवा मग सॉससोबत खाऊ शकता किंवा मग तुम्ही कुठल्याही भाजीसोबत हा पराठा खाऊ शकता. लहान मुलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचे पराठे नक्की बनवून द्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून जायला विसरू नका.